नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे तुमचा नवरा तुम्हाला आनंदी ठेवतो का? एका स्त्रीचे अफलातून उत्तर. एकदा एका वक्त्याने श्रोत्यांमधील एका महिलेला विचारले, तुमचा नवरा तुम्हाला आनंदात ठेवतो का? तिच्या शेजारी बसलेल्या पतीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो आत्मविश्वासाने पत्नीकडे बघू लागला. त्याला पूर्ण खात्री होती की ती होच असंच म्हणेल, कारण तिने लग्न झाल्यापासून कधीच काहीही तक्रार केलेली नव्हती. पण त्याच्या बायकोने स्पष्ट आवाजात उत्तर दिलं, नाही. ती म्हणाली, माझा नवरा नाही ठेवत मला आनंदात. वक्त्याने विचारले, म्हणजे काय? ते तुम्हाला बाहेर फिरायला, हॉटेलमध्ये जेवायला नाही नेत का? कधीतरी सरप्राईज, एखादी भेटवस्तू देऊन आनंदात नाही ठेवत का? तिच्या पतीला हे अनपेक्षित होतं, कारण इतकी वर्षे हे सर्व तो तर कुवतीप्रमाणे आणि योग्य त्या त्यावेळी करत आला होता. त्याला काळजीने घाम फुटला. तेवढ्यात त्याची पत्नी पुढे म्हणाली, मला माझ्या नवऱ्याने आनंदात ठेवले नाही, मी स्वतःच आनंदात राहते. मी आनंदात असावं की नाही याच्याशी त्याचा काहीच संबंध नाही. माझा आनंद पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून आहे. कुठल्याही परिस्थितीत आयुष्यातल्या प्रत्येक क्षणी मी आनंदीच राहते. जर माझा आनंद पुन्हा दुसऱ्यावर, एखाद्या वस्तूवर किंवा विशिष्ट परिस्थितीवर अवलंबून राहिला तर ते माझ्यासाठीच कठीण होऊन बसेल, कारण आयुष्यातली प्रत्येक गोष्ट सतत बदलत असते. माणसं, संबंध, आपलं शरीर, हवामान, आपले ऑफिसातले बॉस, सहकारी मित्र, आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य ही यादी न संपणारी आहे. त्यामुळे काहीही झालं तरी आपण आनंदी राहायचं.
हे मीच ठरवायला हवं ना. माझ्याकडे खूप काही असलं काय किंवा काहीच नसलं काय, मी आनंदीच असते. मला कुठे बाहेर फिरायला मिळालं काय किंवा घरात बसून राहावं लागलं काय, मी आनंदीच राहीन. मी श्रीमंत असले काय किंवा गरीब राहिले काय, मी आनंदीच असेन. आणि अजून एक, आम्ही दोघांनी प्रेमाने एकमेकांना स्वीकारलं आहे, त्यामुळे असले व्यवहार आम्ही कधीच आमच्यामध्ये नाही आणले. कारण जर का ह्यांनी बाहेर जेवायला नेले, फिरायला घेऊन गेले किंवा एखादा दागिना आणला म्हणून जर का मी आनंदी होत असेल तर हे काही ठीक नाही. हा शुद्ध एक जरतरचा व्यवहार होईल, त्यात प्रेम नसेल. ही कथा कोणी लिहिली आहे माहीत नाही. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.